जबरी चोरी करणारे अट्टल गुन्हेगारास अटक करून त्याच्याकडून गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलंय. फिर्यादी शकील वकील अन्सारी, वयवर्ष 21, राहणार म्हाडा बिल्डिंगच्या पुढे, आडगाव, नाशिक हे रात्री 9:15 वाजेच्या सुमारास अमृतधाम येथून त्यांच्या भावाला भेटण्यासाठी कैलासनगर येथे जाण्यासाठी अमृतधाम स्टॉप येथे उभी असताना एक रिक्षा आल्यामुळे तिला हात दिला आणि त्यात बसून मिरची हॉटेल कैलासनगर येथे जायचं असं सांगून बसले. त्या आधीच रिक्षा चालक आणि दोन अज्ञात इसम बसलेले होते. पुढे काही अंतर गेल्यानंतर रिक्षातील पाठीमागे बसलेल्या इसमांनी मला चालक हा ग्रुप डेंजर आहे, त्याला काही बोलू नको, असं तो तुला खूप मारेल असं धमकावू लागले. त्यानंतर चालक हा शिवीगाळ करू लागला. रिक्षा ही एका नवीन बिल्डिंगच्या बांधकाम चालू असलेल्या ठिकाणी बाजूला लावून फिर्यादी यांना दमदाटी आणि शिवीगाळ करू लागले व तेथून बीडी कामगार नगर पाटाच्या दिशेने अंधारात घेऊन रिक्षातून फिर्यादी यांना उचलून फिर्यादी यांच्याकडून दोन मोबाईल बळजबरीने हिसकावून घेतले व तुला कोणाला घेऊन यायचे त्यांना घेऊन ये असं बोलून शिवीगाळ व दमदाटी करून तेथून रिक्षाने पळून गेले होते. परंतु फिर्यादी यांना रिक्षा पळून जाताना पाठीमागून रिक्षा क्रमांकाचे शेवटचे चार अंक 2632 हे बघितल्यानं त्या माहितीच्या आधारे आडगाव पोलीस ठाणे येथील डीबी पथकातील अंमलदार पोलीस हवालदार दादासाहेब वाघ व शेख पोलीस कॉन्स्टेबल भुजबळ हे पेट्रोलिंग करत असताना एका अंधारात पार्क साईट जवळील मोकळ्या मैदानामध्ये एक रिक्षा रात्री उभी असलेली दिसून आली. त्यावरून त्या रिक्षाकडे जात असताना त्यातील इसमांनी पोलीस गाडी बघून रिक्षा चालू करून पळून जाण्याचा प्रयत्न केला असता तेथेच जागेवर पकडून त्यांची चौकशी केली असता त्यांनी त्यांचं नाव आकाश बाळू पवार, राहणार आम्रपाली झोपडपट्टी उपनगर, शुभम अजय जाधव, राहणार आम्रपाली झोपडपट्टी सदर, मनोज बबन घोडे, राहणार सदर असं त्यांनी सांगून उडवाउडीची उत्तरं दिली. फिर्यादी यांनी दिलेला रिक्षा क्रमांक आणि सदर रिक्षा क्रमांक यामध्ये साम्य आढळले असल्यामुळे त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी मोबाईल चोरल्याची कबुली केली आहे. या गुन्ह्यामध्ये वापरलेली रिक्षा, चोरीस गेलेले दोन मोबाईल आणि आरोपी यांच्याकडून हस्तगत करून त्यांना ताब्यात घेतलेला आहे. तर पुढील तपास सुरू आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2च्या मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभागाच्या श्रीमती संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निखिल बोंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश जगदाळे, पोलीस हवालदार दादासाहेब वाघ, पोलीस हवालदार शेख काटकर, पोलीस कॉन्स्टेबल भुजबळ पडोळ, अक्षय गोसावी, पोलीस अंमलदार वैशाली महाले, वैशाली बच्छाव यांनी केली आहे.